विषय राज्यशास्त्र, पाठ क्रमांक चार, घटना दुरुस्ती. चारशे शब्दात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, भारतीय राज्यघटनेतील बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीबाबत माहिती सांगा. उत्तर प्रास्ताविक. एक सप्टेंबर एकोणावीसशे शहात्तर रोजी बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीचे विधेयक संसदेत मांडण्यात आले. दोन नोव्हेंबर एकोणीसशे शहात्तर रोजी संसदेने हे विधेयक संमत केले. अठरा डिसेंबर एकोणीसशे शहात्तर रोजी राष्ट्रपतींनी आपल्या सहीने या घटना दुरुस्तीला मान्यता दिली. भारतीय घटनेचा सरनामा, मूलभूत अधिकार, मार्गदर्शक कर्तव्य, राष्ट्रपतीचे अधिकार, विधिमंडळ, न्यायमंडळ, केंद्र घटक राज्य संबंध, आणीबाणी, घटना दुरुस्तीची पद्धती इत्यादी विषयाबाबत अनेक महत्त्वाचे बदल बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने केलेले आहेत. त्यामुळे घटनेचे मूलभूत चौकटच बदलली गेली असे वाटते. बेचाळीसावी घटना दुरुस्ती. एक. भारतीय घटनेचा सरनामा. सुरुवातीला भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यात सार्वभौम लोकशाही गणराज्य अशी शब्दयोजना होती. बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य अशी नवी शब्दयोजना करण्यात आली. समाजवादी व धर्मनिरपेक्ष हे दोन शब्द नवे शब्द समाविष्ट करण्यात आले. दोन. मूलभूत अधिकार. कलम एकतीस क ची व्याप्ती वाढवण्यात आली. घटनेतील मार्गदर्शक तत्त्वांची अंमलबजावणी करताना मूलभूत हक्कांच्या चौदा, एकोणावीस व एकतीस कलमांचा भंग होतो. या मुद्द्यावर कोणत्याही न्यायालयात दाद मागता येणार नाही. त्यासंबंधीचा कोणताही का कायदा मूलभूत हक्काशी विसंगत आहे किंवा त्यामुळे मूलभूत अधिकार संकुचित किंवा समाप्त होतात म्हणून तो कायदा कोणतेही न्यायालय अवैध ठरवू शकत नाही. कलम एकतीस ड या नवीन कलमाचा घटनेत समावेश करण्यात आला. या कलमानुसार राष्ट्रविरोधी कारवाया तसेच त्यासाठी स्थापन होणाऱ्या संघटनांना प्रतिबंध करणारा कोणताही कायदा मूलभूत अधिकारांच्या विरोधी असला तरी तो रद्द करता येणार नाही. तीन. मार्गदर्शक तत्त्वे. भारतीय घटनेत कलम एकोणचाळीस अ, त्रेचाळीस अ आणि अठ्ठेचाळीस अ या तीन नव्या कलमांचा समावेश करण्यात आला. आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या विद्यार्थ्यांना मोफत कायदेविषयक सल्ला, औद्योगिक क्षेत्रांच्या व्यवस्थापनात कार कामगारांचा सहभाग, जल जंगल संपत्ती आणि वन्यप्राणी यांचे संरक्षण ही नवीन मार्गदर्शक तत्त्वे घटनेत समाविष्ट करण्यात आली. चार. मूलभूत कर्तव्य. घटनाकारांनी भारतीय संविधानात मूलभूत कर्तव्यांचा समावेश केला नव्हता तरी गृहीत धरण्यात आलेली होती. बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनुसार एक्कावन्न अ भाग चार अ हे नवे कलम समाविष्ट करण्यात आले. त्यानुसार भारतीय नागरिकांची दहा मूलभूत कर्तव्ये देण्यात आली आहेत. पाच. राष्ट्रपतीचे अधिकार. भारताचा राष्ट्रपती भारताचा राष्ट्रपती इंग्लंडच्या राणीप्रमाणे नामधारी प्रमुख असून वास्तववादी सत्ता पंतप्रधान व मन मंत्रिमंडळाकडे असते. या नव्या तरतुदीनुसार चौरे चौऱ्याहत्तराव्या कलमानुसार मंत्रिमंडळाने दिलेला सल्ला राष्ट्रपतीवर पूर्णपणे बंधनकारक राहील. कलम सत्याहत्तरनुसार केंद्र सरकारचा कारभार सोयीस्कर पद्धतीने व्हावा आणि खातेवाटप मंत्र्यांमध्ये योग्य पद्धतीने व्हावे यासाठी राष्ट्रपतींना नियम करण्याचा अधिकार आहे. नव्या घटनादुरुस्तीने नव्या घटनादुरुस्तीने हे कलम दाखल करण्याची मागणी न्यायालय करणार नाही. त्यामुळे मंत्रिमंडळाची सत्ता प्रबल होऊन न्यायालयाचे अधिकारक्षेत्र मर्यादित झाले. सहा. विधिमंडळाच्या विधिमंडळासंबंधीच्या दुरुस्त्या त्या पुढीलप्रमाणे. एक. विधिमंडळातील जागांच्या संख्येवर मर्यादा घालण्यात आली. या दृष्टीने कलम पंचावन्न, एक्क्याऐंशी, एकशे सत्तर व तीनशे तीसमध्ये बदल करण्यात आले. संसद आणि राज्याची विधिमंडळ यातील सदस्यांची संख्या लोकसंख्येशी संबंधित असते. एकोणीसशे एकाहत्तर सालच्या शिरगणतीचा आधार मानून विधिमंडळाची सदस्य संख्या गोठवण्यात आली. तसेच इसवी सन दोन हजार एकपर्यंत या संख्येत वाढ करता येणार नाही. अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षित केलेल्या जागांमध्ये वाढ केली जाणार नाही. दोन. कलम त्र्याऐंशी आणि एकशे बहात्तरमध्ये दुरुस्ती करून लोकसभा आणि विधिमंडळ विधी विधानसभेचा कार्यकाल पाच वर्षाऐवजी सहा वर्ष करण्यात आला. तीन. कलम शंभर आणि एकशे एक्क्याण्णवनुसार विधिमंडळाची गणसंख्या म्हणजेच कोरम विधिमंडळाच्या गृहातील एकूण सदस्य संख्येच्या एक बाय दहा मानली आहे. या दुरुस्तीनुसार गणसंख्या निश्चित करण्याचा अधिकार प्रत्येक सभागृहात देण्यात आला. चार. विधिमंडळाच्या सदस्यांचे हक्क ठरवण्याचा अधिकार संसदेच्या प्रत्येक गृहाला देण्यात आला. कलम एकशे पाच व एकशे चौऱ्याण्णव. पाच. विधिमंडळाच्या सदस्यांची पात्रता ठरवताना राष्ट्रपती निवडणूक आयोगाचा सल्ला घेतील आणि आवश्यक असेल तेथे चौकशी करतील. सात. न्यायालयविषयक दुरुस्त्या. न्यायालयिक दुरुस्त्या पुढीलप्रमाणे. एक. केंद्र सरकारच्या कायद्यांची वैधता तपासण्याचा अधिकार फक्त सर्वोच्च न्यायालयाला असेल. उच्च न्यायालय फक्त राज्याच्या वैधतेवर निर्णय देतील. या खटल्यामध्ये केंद्र व घटक राज्यांचा संबंध येतो तेथे कायद्याची वैधता तपासण्याचा अधिकार केवळ सर्वोच्च न्यायालयाला देण्यात आला आहे. दो दोन. जेव्हा एकाच वेळी एखादा खटला सर्वोच्च व उच्च न्यायालय या दोहोत चालू असेल तर तो खटला उच्च न्यायालयाच्या कक्षेतून काढून सर्वोच्च न्यायालयाकडे पाठवण्याचा अधिकार भारताच्या अटर्नी जनरलला जनरलला देण्यात आला आहे. एका उच्च न्यायालयाकडून दुसऱ्या उच्च न्यायालयाकडे दावा पाठवण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाला देण्यात आले. तीन. केंद्रीय कायद्याची वैधता पाहताना सर्वोच्च न्यायालयाच्या कमीत कमी सात न्यायाधीशांनी सुनावणी केली पाहिजे. यापैकी दोन बाय तीन बहुमतांनी किंवा किमान पाच न्यायाधीशांचे एकमत होऊन निवाडा झाला पाहिजे, अशी दुरुस्ती करण्यात आली. चार. उच्च न्यायालयात घटक राज्याच्या कायद्याची वैधता तपासताना त्या खटल्याची सुनावणी पाच न्यायाधीशांपुढे झाली पाहिजे. उच्च न्यायालयात दोन बाय तीन बहुमताने किंवा चार न्यायाधीशांच्या एकमताने न्यायनिवाडा झाला पाहिजे, अशी तरतूद करण्यात आली. पाच. केंद्रीय किंवा राज्याचा कायदा अवैध ठरवण्यासाठी बेंचच्या दोन बाय तीन बहुमतांची तरतूद केल्याने एखादा कायदा अवैध ठरवताना कठीण होईल याबाबत शंका नाही. गोलकनाथ खटल्यात केवळ एका न्यायाधीशाच्या मताने निर्णयाचे स्वरूप बदलले होते. सहा. उच्च न्यायालयाला मूलभूत हक्कांच्या बाबतीत तसेच इतर कोणत्याही बाबतीत सूचना, हुकूम किंवा आदेश देण्याचा जो अधिकार होता तो कमी करण्यात आला आहे. प्रस्तुत दुरुस्तीमुळे उच्च न्यायालयाचे अधिकारक्षेत्र फार मोठ्या प्रमाणात कमी करण्यात आले आहे. उच्च न्यायालयाचे अधिकार कमी केल्यामुळे नागरिकांच्या अधिकारावर अन्याय, आक्रमण करण्याची शासकीय अधिकाऱ्यांची प्रवृत्ती वाढेल असा धोका संभवतो. सात. केंद्र घटक राज्य, स्थानिक शासन यातील संधी सनदी नोकरांचे तंटे, तक्रारी यांची दखल घेण्यासाठी स्वतंत्र प्रश प्रशासकीय न्यायालय स्थापन करण्याचा अधिकार कलम तीनशे तेवीस अ ब संसदेला देण्यात आला आहे. प्रशासकीय न्यायालयाची तरतूद प्रथमच करण्यात आलेली आहे, त्यामुळे ती स्वागतार्ह वाटते. आठ. जिल्हा पातळीवरील न्यायाधीशांसाठी अखिल भारतीय न्याय सेवा स्थापन करण्याचा अधिकार कलम तीनशे अकरा दोन संसदेला देण्यात आला आहे. आठ. केंद्र राज्य संबंधविषयक दुरुस्त्या त्या पुढीलप्रमाणे. एक. बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने घट घटनेत दोनशे सत्तावन्न अ या नव्या कलमांचा समावेश करण्यात आला आहे. त्यानुसार एखादा घटक राज्यात कायदा किंवा सुव्यवस्था याबाबत गंभीर परिस्थिती निर्माण झाल्यास केंद्र सरकार आपले लष्करी दल त्या घटक राज्यात पाठवू शकते. हे लष्करी दल केंद्र सरकारच्या आदेशानुसार कार्य करते. घटक राज्य सरकारच्या या दलावर नियंत्रित राहणार नाही यासंबंधी कायदा करण्याचा अधिकार संसदेला राहील. या नव्या तरतुदीमुळे घटक राज्याची स्वायत्तता धोक्यात आली आहे.
दोन. केंद्र सरकार व घटक राज्य सरकार यांच्या विषयाबाबत दुरुस्ती करण्यात येऊन जिल्हा पातळीवरील दुय्यम न्यायालयाची रचना आणि न्यायदान, शिक्षण, वजने, मापे, जंगले, वन्य प्राण्यांचे संरक्षण हे विषय राज्यसूचीतून काढून सामायिक सूचीत समाविष्ट केले आहेत. आकाशवाणी, दूरदर्शन यावर प्रसारित होणाऱ्या जाहिरातीवरील कर घटक राज्यांच्या उत्पादनातून वगळण्यात आले आहेत. नऊ. आणीबाणीसंबंधीची तरतुदी. एक. राष्ट्रीय आणीबाणी. बाह्य आक्रमण, युद्ध यामुळे देशाची सुरक्षितता किंवा अंतर्गत सुरक्षितता धोक्यात येत असेल तर राष्ट्रपती आणीबाणी घोषित करतात. ती आणीबाणी सर्व देशाला लागू होत असते. आता नव्या दुरुस्तीनुसार राष्ट्रपती अशी आणीबाणी एखाद्या भागाला भागालाही लागू करू शकतात. दोन. घटक राज्यातील राष्ट्रपती राजवट. घटनेच्या तीनशे छप्पनाव्या कलमानुसार घटक राज्यात राष्ट्रपती लागू राजवट चालू करण्यात येते. अशा घटनेला संसद एकावेळी सहा महिने कालावधीसाठी संमती देते. नव्या दुरुस्तीनुसार आता संसद प्रत्येक वेळी एक वर्षासाठी मुदत देऊ शकते आणि अशा प्रकारे त्या राज्यात एकूण सलग तीन वर्ष राष्ट्रपती राजवट चालू ठेवता येते. अंशतः आणीबाणी घोषित करण्याच्या नव्या तरतुदीमुळे देशाच्या एका भागातील जनता मूलभूत हक्कांचे उपयोग घेते आणि त्याचवेळी दुसऱ्या भागातील जनता त्याच हक्कापासून वंचित होते. दहा. घटना दुरुस्तीबाबतचे महत्त्वाचे बदल. एक. घटनेच्या तीनशे पासष्टाव्या कलमानुसार केलेल्या घटना दुरुस्तीला आता कोणत्याही न्यायालयात कोणत्याही कारणास्तव आव्हान देण्यात येणार नाही. दोन. घटना दुरुस्ती करण्याच्या संसदेच्या अधिकारावर कोणत्याही स्वरूपाचे बंधन राहणार नाही. या तरतुदीमुळे भारतीय संसदेचे मूलभूत हक्कांचे सं संक्षेपीकरण करण्याच्या सार्वभौम अधिकारावर शिक्कामोर्तब करण्यात आले. संसदेचे अधिकार व महत्त्व वाढवून न्यायालयाचे अधिकार मर्यादित करण्यात आले आहेत. समारोप. उपरोक्त चर्चेच्या आधारे असे सांगता येईल की बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीद्वारे भारतीय राज्यघटनेत आमूलाग्र बदल घडवून आणण्यात आले. हे बदल भारतीय राज्यघटनेची रूपरेषा बदल बदलविणारे ठरले. त्यामुळे ही घटना दुरुस्ती मोठ्या प्रमाणावर टीकेचा विषय ठरली. चौवेचाळीसाव्या घटना दुरुस्तीद्वारे बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीतील अनेक तरतुदी रद्द करण्यात.